नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीने होणारी ग्रामसभा पुरेसे संख्याबळ नसल्यामुळे तहकूब करण्यात आली. मात्र पत्रकारांशी बोलताना सरपंच योगेश पाटे आगामी ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये आमदार अतुल बेनके यांच्याबरोबर आघाडी करणार की जिल्हा परिषद सदस्य व भाजप नेत्या आशाताई बुचके यांच्याबरोबर युती करणार, याविषयी सरपंच पाटे यांनी पत्रकारांच्या विविध प्रश्नांना रोखठोक उत्तरे दिली. दरम्यान ग्रामसभा तहकूब करण्यात आल्याने पुढील ग्रामसभा बुधवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी नारायणगाव ग्रामपंचायतच्या आवारात होणार असल्याची माहिती सरपंच पाटे यांनी दिली. याप्रसंगी ग्रामविकास अधिकारी नितीन नायकरे, उपसरपंच आरिफ आतार, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर आवटी, माजी उपसरपंच संतोष पाटे, संतोष दांगट, गणेश पाटे, रामदास अभंग, अक्षय वावळ, राजेश पाटे, शरद दरेकर तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. सरपंच योगेश पाटे पत्रकार परिषदेत नेमके काय म्हणाले, याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
ग्रामसभा आहे ती 8 तारखेला आपण घेतोय आणि त्या निमित्ताने मात्र आपल्या सगळ्याच लोकांनी, विशेष करून महिला वर्गाने या ग्रामसभेला उपस्थित राहावं असं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आवाहन करतो. कारण पाण्याच्या विविध प्रश्नांवर जी चर्चा होती ती सुद्धा आपली ह्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने झाली असती. आपल्याला 24 तास पाणी द्यायचं की नाही त्याची क्रायटेरिया काय असणार आहे, त्याचबरोबर नदी सुधारमध्ये आपल्याला काय काय जबाबदारी आपली काय आहे या संदर्भातलं काम मात्र आपल्याला महिला वर्गाकडून अपेक्षित आहे. खरं तर मी त्या आता हळदी कुंकाच्या कार्यक्रमात सुद्धा त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केली. आता कालच्या आमच्या कार्यक्रमात सुद्धा तीच अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त केली. वीणाताईंसारखं व्यक्तिमत्व आपल्याला सातत्याने आपल्याबरोबर काम करते आणि त्या माध्यमातून खरं तर आपल्याला इथून पुढे जनजागृती आपल्याला या संदर्भात करणं गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती करतो की 8 तारखेला जी ग्रामसभा होणार आहे त्यामध्ये मग तरुण असतील, जे आपले ज्येष्ठ व्यक्तिमत्व असतील, त्याचबरोबर सगळे सरकारी अधिकारी आपण बोलवणार, सगळी सरकारी ऑफिसची लोक आपली आपण बोलवणार आहे. व्यक्तिगत काही समस्या असतील त्याही माध्यमातून त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा विनंती करतो की 8 तारखेला आपण ग्रामसभेला उपस्थित राहू. काम करण्याचा प्रयत्न केला आणि सातत्याने आपण वेगवेगळ्या पद्धतीने बरीचशी कामं त्या याच्या निमित्ताने मार्गाला लागली आणि म्हणून मला वाटतं की ग्रामसभेला थोडीशी उदासीनता आहे, पण तरी सुद्धा पुन्हा एकदा आवाहन करतो की तुम्ही सगळ्यांनी 8 तारखेच्या ग्रामसभेला यावं ही विनंती करतो. काय झालं तुम्हाला सांगितलं त्याही वेळेस की आपल्याला अजूनही काम करणं गरजेचं आहे.
मध्यंतरी तुम्ही काही शेतकरी गट किंवा त्यांना प्रोत्साहन दिलं, परंतु आजही शेतकरी तेवढा समाधानी नाही आहे. आता आपण पाहतो की वातावरण असं आहे, नेमके आपली शेतकऱ्यांच्या बाबतीत काय भूमिका असणार आहे?
शेतकऱ्यांच्या बाबतीतला विषय तर आपल्याला खूप काम करणं खरं, कारण आपण पाहतोय आता सेंद्रिय पद्धतीकडे वळणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून ग्रामपंचायतींनी सातत्याने शिवतेज असेल किंवा आपला हा कृषी मित्र म्हणून सुजित पाटे आहे, याच्या माध्यमातून बऱ्याच लोकांपर्यंत जाऊन तिथं जनजागृती करून का चांगल्यात चांगलं अन्नधान्य कसं पिकवता येईल आणि त्याचं बाजारात आपण कसं ते पाठवू शकतो यासाठीचा प्रयत्न असेल, किंवा शिवतेजच्या माध्यमातून आता जे आपलं कोल्ड स्टोरेज होतं त्याच्यासाठी सुद्धा ग्रामपंचायतने विशेष अशी भूमिका सातत्याने त्यांच्या बरोबरची ठेवलेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या माध्यमातून खरं तर ऊस पीक आपण सोसायटीच्या माध्यमातून आपण व्हाईस चेअरमन आहात, आपल्याशी सुद्धा मी बऱ्याच वेळा चर्चा केली की जोपर्यंत ऊसाची शेती हे आपण 100 टनाच्या पुढे नेत नाही उत्पन्न एकरी, तोपर्यंत शेतकऱ्याला ऊस पीक परवडत नाही, बरोबर ना? मग त्यासाठी जे वेगवेगळे प्रोजेक्ट, त्यासाठी जे वेगवेगळे मार्गदर्शन शिबिर ही ग्रामपंचायत सोसायटीच्या माध्यमातून आपण एकत्र, किंवा दूध डेअरी असेल आपली, दूध डेअरीच्या माध्यमातून आपण बरेच याचे प्रोजेक्ट राबवले, गोबर गॅसचे जवळजवळ 100 प्रोजेक्ट असतील. मग त्याला ग्रामपंचायतनी सातत्याने त्यांच्या पॉझिटिव्ह भूमिका आपण ठेवलेली आहे. आम्ही पुढे नसू त्याच्यात, पण यांच्या बरोबर किंवा यांच्या मागं उभं राहून काम करायची ही सातत्याने आमची भूमिका होती. म्हणजे सर्वांगीण दृष्टीने आपण काम करायचा प्रयत्न केला आणि अजूनही खरं तर सोसायटीच्या माध्यमातून आपल्याला ऊस पिकासाठी मात्र 100 टन एकरी जोपर्यंत उत्पन्न आपलं निघत नाही तोपर्यंत आपला शेतकरी सुख, कारण आपल्याकडे दुसरा व्यवसायच नाही, आपल्याकडे शेती सोडून, आणि शेती आपली वाढती नाही, कमी होत जाते. मग आपल्याला उत्पन्न वाढवणं, त्याचबरोबर ते सेंद्रिय पद्धतीने कसं असेल यासाठीचा प्रयत्न करणं गरजेचं आहे.
महत्त्वाचा प्रश्न, मध्यंतरी स्थानिक लोकप्रतिनिधींनी म्हणजे आमदारांनीच तुम्हाला एक महाविकास आघाडीचा एक हात पुढे केला होता, त्याबद्दल काय सांगा? म्हणजे आगामी निवडणुकीच्या दृष्टीने युती व्हावी किंवा महाविकास आघाडी व्हावी त्याबाबत
मी तुम्हाला काय वाटलं किरण भाऊ, अजून म्हैस पाण्यात आहे, अहो इलेक्शनच जाहीर नाही, आता प्रशासक लागेल. मग जसे जसे येतील त्या त्यावेळेस आपण सगळेजण चर्चा करून भूमिका ठरवू ना.
म्हणजे बॅट्समन पाहून तुम्ही बॉल टाकणार?
नाही, बॅट्समन पाहून नाही ठेवणार, कोणाला बॅट्समन म्हणून घ्यायचे.
ग्राउंड पाहून.
आता आम्ही भूमिकेत असणार कुठं नाही का, त्याच्यामुळं कोणाला टीम मध्ये घ्यायचे, कोणाला बरोबर घ्यायचे, कोणाला बॉलर म्हणून घ्यायला लागेल, कोणाला फिल्डर म्हणून घ्यायला लागेल, कोणाला राखीव म्हणून बसवावं लागेल, या सगळ्याच गोष्टी आहेत ना. मग आपण सगळेजण बसून ठरवू. पण सगळेच प्रश्न आहेत ना, त्याची उत्तरं लगेच लगेच ना, जशी इलेक्शन येईल, जसं मैदान जवळ येईल तस तशी आपले हे येतील ना भूमिका आपण जाहीर करूच.
का महाविकास आघाडी म्हणून लढणार?
आशाताईंची भूमिका ही निश्चित स्वरूपात ग्रामपंचायतच्या माध्यमातून मी जाहीर कार्यक्रमांमध्ये सांगतो, पक्ष वेगळे असले तरी सुद्धा ते जिल्हा परिषद सदस्य आहेत, बरोबर ना? पण त्याच्यामुळे विकास कामं ही त्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालीच, ती सगळ्यात जास्त त्यांच्याकडून होती. त्याचबरोबर विकास कामं नुसती आपण आणली नाही, त्याचं इम्प्लिमेंटेशन सुद्धा केलं. वाणी साहेब, बऱ्याच वेळा अनेक योजना येतात, त्याचं इम्प्लिमेंटेशन होत नाही. आपलं तसं नाही. म्हणजे नारायणगावच्या लोकांचा सहभाग सुद्धा तेवढाच महत्वाचा होता. ताईंची भूमिका त्यांच्या पद्धतीने ते त्यांनी सगळ्यात जास्त विकास कामं आपल्या ग्रामपंचायतीने, पण त्याचबरोबर ग्रामपंचायतीने सुद्धा ती सगळ्याच्या सगळ्या विकास योजना आपण राबवायचा शेवटपर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत करू.
नाही, आणलेली योजना तुम्ही त्याचा राबवले पण ठीक आहे, परंतु तुम्ही विकास कामांचं श्रेय एकटंच घेताय.
का असं काय एक्स्ट्रा? मी तर तुमच्या समोर आजही सांगतोय की
तुम्ही मगाशी म्हटले 22 कोटीची आपण योजना राबवली,
हा मग 22 कोटी मी बघा, हे ग्रामपंचायतच्या ग्रामसभेचा विषय होता, मी ते बोलणार. आपण हे सगळ्या कार्यकर्त्यांची सगळ्यांची मीटिंग लावून बघा, आपला मित्र कोण त्या हिशोबाने जावं लागते ना.
पण प्रायोरिटी कोणाला असेल?
हा, वडा वडा मित्राकडे असतो ना.
तर मित्र कोण? मग आता तुमचं घटकचं म्हटलं तर मग आमदार बेनके तुमचे मित्र, आशाताईंनी पण तुम्हाला खूप मदत केली.
<laughs> मी तुम्हाला तेच म्हणतो ना, जो जवळचा मित्र असेल त्याच्यावर आपण सगळेच जाणार.
जवळचा कोण समजायचं?
मग आता हे सगळे कार्यकर्ते निर्णय घेतील, आपण काय मी एकटा निर्णय घेऊ शकत नाही.
ताई
सदस्य आहेत, कार्यकर्ते आहेत, आपल्या गाव पातळीवर काही गोष्टी कराव्या लागतात, जे पक्ष सोडून करावं लागतात. पक्षविरहितच आपण आजपर्यंत काम केलं,
म्हणजे प्रायोरिटी आशाताई लुचके यांना असेल.
पक्षविरहित काम करणार आपण, तेच सांगतो ना.
आणि निवडणूक पक्षविरहित नसतेच, ग्रामपंचायत निवडणूक पक्षाची नसतेच, परंतु मग आता प्रायोरिटी संतोष नाना आशाताई की आमदार अतुल बेनके?
आमचं तर म्हणणं हा, मग मी तुम्हाला ते बघा, जी पॉझिटिव्ह लोक आपल्याला आजपर्यंत होती आहेत आणि पॉझिटिव्ह होती आहेत आणि राहणार आहेत, त्या सगळ्यांचा विचार करून पॉझिटिव्ह सगळेच आहेत नाही, मग नाना आहेत, ताई आहेत पॉझिटिव्ह.
पॉझिटिव्ह कोण वाटतं? पॉझिटिव्ह कोण वाटतं? पॉझिटिव्ह कोण वाटतं? आमदार बेनके पॉझिटिव्ह
आता अतुल शेठ सुद्धा काही कामासंदर्भात गेलं तर ते काही नाही म्हणत नाही, काम करतात नाही करतात तो पुढचा भाग झाला, पण नाही म्हणत नाही, म्हणजे ते पण पॉझिटिव्ह आहेतच. तेच काय
म्हणजे तुमचे लक्ष आशाताई संतोष नाना फर्स्ट प्रायोरिटी.
<laughs> आता तुम्ही वाणी साहेब, तुम्ही जे काय मानाल ती विषय, आम्ही काय बोलणार नाही.
सरपंच.
अजून ती अजून पुढची बरं बघा, मी तुम्हाला परत म्हणतो, म्हैस पाण्यात आहे, आज आपण चर्चा करून काहीच उपयोग नाही ना त्याचा.
रणनीती असते ना, आता तुम्ही सध्या तुम्ही आता गेले 5-7 महिने जे चालू आहे
तो रणनीती जरी असली ना, बघा आता काय होतंय या राजकारणात आज आपण वरती बघतोय, रात्रीतून काय घडून त्याचा भरोसा नाही, काय सांगतोय, कसं होतंय, कोणत्या पद्धतीने जातोय, काहीच आयडिया नाही. जिल्हा परिषदची इलेक्शन डोक्यात ठेवून, डोळ्यासमोर ठेवून जर करायचं असतं म्हणजे, तर आताही मध्ये पोलीस स्टेशननी मला वाटतं कारवाई केली त्यांच्यावर मागच्या आठवड्यात. त्याही वेळेस आम्ही जाऊन सांगू शकलो असतो पोलिसांना, मग कारवाई करू नका, आम्ही सांगतो त्यांना, आम्हाला माहित.
त्याची अंमलबजावणी होत नाही ना.
पण हा, आता अंमलबजावणी काय होते, काही गोष्टी 100% सर्वसामान्य लोकांचा विचार करून त्याही व्यावसायिकांना विनंती आहे सगळ्यांना हात जोडून की आपण आपले व्यवसाय आत ठेवा ना. आताही ठेवले बघा, ज्याच्याकडे क्वालिटी आहे माणूस त्याच्याकडेच जातो.